श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. सोलापुरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने भव्य महि महिला मेळाव्याचं आयोजन राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी नगरसेविका सुनीता रोटे मॅडम व शहराध्यक्ष भारत जाधव, महेश कोठे, मनोहर सपाटे व सुधीर खरटमल व.
महिला अध्यक्ष म्हणून संघटना वाढवण्याचे काम केलं आणि म्हणूनच आज शेकडो महिला आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत.
संबोधित करण्यासाठी आदरणीय पद्मविभूषण खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आगमन इथं झालेलं आहे. तेव्हा इथं उपस्थित आमच्या माता भगिनींच्या वतीनं जोरदार टाळ्यांनी आपल्या या लाडक्या नेतृत्वाचं स्वागत या कार्यक्रमासाठी आपण करूया.
हा देखणा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला त्या माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोलापूरच्या शहर अध्यक्ष नगरसेविका सुनीताताई रोटे सारखं त्यांना खंबीर त्यांची पाठराखण करणारे डॉक्टर दादाराव रोटे आणि उपस्थित माझ्या बंधू आणि स्वराज्य उभं करतात. हे स्वराज्य, हे सुराज्य, जो दादा स्वतःच्या बहिणी तो दादा दुसऱ्यांच्या बहिणीवर काय प्रेम करणार मला सांगा.